अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हॅलो फ्रेंड्स, sakhi sobti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. दोन हजार तेवीस संपून दोन हजार चोवीस हे नवीन साल सुरू झालं आहे. या नवीन महिन्यातील आणि नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यावर्षी मकर संक्रांत ही सोमवारी पंधरा जानेवारीला आली आहे. या दिवशी सूर्याने मकर राशीत प्रवेश केल्याने उत्तरायण सुरू होते. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करत असतात. तसेच घरात गंगाजल पाण्यात मिसळून स्नान करतात. त्यानंतर सूर्यदेवताची पूजा करत असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्यानंतर आणि पूजा केल्यानंतर काही वस्तूंचे दान केले जाते. या दिवशी तुम्ही काही विशेष वस्तूंचे दान केले तर तुमच्या पुण्यात अनेक पटीने वाढ होईल. तर चला तर पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या दान केल्याने तुमच्या भाग्यात बदल होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने स्नानानंतर तिळाचे दान करावे. शक्य असल्यास काळ्या तिळाचे दान करावे. जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर फक्त पांढरा तीळ दान करावा. असे केल्याने सूर्यदेवाच्या कृपेने धनधान्य वाढते आणि शनिदोषही दूर होतात. मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा सूर्यदेव शनिदेवाच्या घरी पोहोचले तेव्हा शनिदेवांनी काळ्या तिळाने त्यांचे स्वागत केले होते. म्हणून शक्य असल्यास काळ्या तिळाचे दान करावे. तिळाच्या दानाबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. या एका दानाने तुमच्या कुंडलीतील सूर्य, गुरु आणि शनी या तिन्ही ग्रहांचे दोष दूर होतात. गूळ गुरुग्रहाशी संबंधित मानला जातो. कुंडलीतील सूर्याला बल देण्यासाठी गुळाचे दान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गूळ आणि काळ्या तिळापासून बनवलेले लाडू दान केले जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी आपली पूजा झाल्यानंतर गरिबांना आपल्या क्षमतेनुसार ब्लँकेट आणि काही उबदार कपडे दान करावेत. तुम्ही जर असे केले तर कुंडलीतील राहू ग्रहाशी संबंधित दोष दूर होतात आणि त्यांचे सकारात्मक परिणाम दिसून येतील. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे उडीद, हिरवे मूग आणि तांदूळ यापासून बनवलेल्या खिचडीचे दान करावे. या वस्तूचे दान केल्यास शनी, गुरु आणि बुध यांच्याशी संबंधित दोष दूर होतात. काळ्या उडीदाचा संबंध शनीशी आणि हिरवा मूग बुध ग्रहाशी संबंधित असतो. खिचडीमध्ये तुम्ही हळद वापरता जी गुरु ग्रहाशी संबंधित आहे. या सर्व ग्रहांचे दोष दूर झाल्यामुळे तुमचे भाग्य बलवान होते आणि कामात यश मिळण्याची शक्यता वाढते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तांदळाचे दान करावे. तांदूळ हे चंद्राचे प्रतीक आहे. यामुळे चंद्र बलवान होतो आणि जीवनात सुख समृद्धी वाढते. तांदूळ दान केल्याने चंद्रदोषही दूर होतात. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही जर या वस्तूचे दान केले तर नक्कीच तुमच्या भाग्यात बदल होतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.